पासून आपलं सरकार दिल्लीमध्ये आहे. मधलं 2 वर्ष सोडले तर या राज्यामध्ये आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झालेत आणि तेव्हापासून आपण बघतात की गरीब कल्याणाच्या योजना या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. सर्वात आधी 10 वर्षापूर्वी मोदीजी पंतप्रधान झालेत आणि त्यावेळेला कुठल्या गोष्टी सुरुवात झाली असेल तर ती गॅस वाटपाची झालेली आहे. मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या घरी आता गॅस दिलेला आहे, गॅस दिला. मध्ये ओरड सुरू झाली, गॅसची किमती कमी आहेत, जास्त आहेत, कमी झाल्या, जास्त झाल्या, तर हे मला परवडत नाही. आत्ता परवा आपण निर्णय घेतला, परवा निर्णय घेतला आपण विधानसभेमध्ये. आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा आहेत. आपल्या सरकार निर्णय घेतला की एका वर्षामध्ये आता 3 सिलेंडर मोफत. झाला की नाही निर्णय? तुम्हाला आता वर्षभरामध्ये 3 सिलेंडर आता फुकट मिळणार आहे. मला वाटतं खूप जास्त असे कुटुंब आहे की त्यांना वर्षभरामध्ये 3 ते 4च सिलेंडर लागतात, 3 ते 4च. तुम्हाला एक सिलेंडर कधी 15 दिवसात गेलं का तुमचं? कोणतंच जात नाही. 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने, म्हणजे तुम्हाला 3 सिलेंडर वर्षभर पुरतील. फार झालं तर एखादं विकत घ्यावं लागेल, त्याच्यापेक्षा जास्त होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना आपल्या सरकारने या ठिकाणी सुरू केली की जेणेकरून तुमच्यावर कुठलाही आर्थिक ताण पडता कामा नये. आणि म्हणून गरीब कल्याणाच्या योजना की ज्या आमच्या गरिबाच्या घरी आम्ही गॅस घेऊ शकत नाही, गॅस घेतलं तर सिलेंडर घेऊ शकत नाही, मग त्यांना आता मोफत गॅस, त्यांना स्वयंपाकाची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि नुसतं गॅसच देऊन उपयोग नाही, तर गॅसवर ठेवायला चुला पाहिजे, त्याच्यावर ठेवायला कुकर पाहिजे. तरी मला वाटतं कुकरपासून, तव्यापासून, भांड्यांपासून सगळ्या व्यवस्था, सगळ्या सोयी, अतिशय चांगल्या दर्जाचं सामान. मला सांगितलं की बाहेर 15,000 रुपयाला मिळेल इतकं चांगलं सामान या सगळ्या खोक्यामध्ये. आणि त्यातून आता तुम्हाला गॅसही मोफत झाला, स्वयंपाकाचं साहित्यही झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला मग गहू असतील, डाळ असेल, साखर असेल, रेशन असेल, सगळं ते मोफत. मग आता चिंता काय? गॅसही मोफत आहे, भांडही मोफत आहे, रेशनही मोफत आहे. तुम्ही कधी विचार केला होता का की असंही सरकार देशामध्ये येईल की आपली सगळी व्यवस्था करून देईल? आता रेशनही मोफत मिळतं तुम्हाला. कोरोनापासून सुरू केलं, पण मोदीजींनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं की नाही, आता आम्ही मोफत तुम्हाला धान्य देऊ, तुम्हाला चिंता करण्याचीच गरज नाही. आता मुलांना शाळेमध्ये धान्य मिळतं, मिळतंय ना, पोषण आहार मिळतो, शालेय पोषण आहार मिळतो, सगळंच आहे आता. आणि म्हणून मला वाटतं की गरिबांची काळजी घेणारं सरकार हे पहिल्यांदा या देशामध्ये 75 वर्षामध्ये आलेलं आहे. तर तुम्ही बघा, आमचं गरीब कुटुंब आहे, गरीब परिवार आहे, एखाद्या गावामध्ये अगदी टोकावर राहतोय, वाडी वस्तीवर राहतोय, गावाच्या शेवटी राहतोय, गरीब आहे, दलित आहे, पदलित आहे, कष्टकरी आहे, पण त्याला राहायला घर नाही. कुठेतरी काटक्या कुटक्या लावून राहायचा, वरतून प्लास्टिकचा कागद टाकायचा, पावसाळ्यामध्ये पाणी गळायचं, कसं बसून रात्र काढायचा, थंडीमध्ये बिचारा तसाच पाय कोटा अशी लावून त्या ठिकाणी पोरांना घेऊन बसायचा, अंगावरती ओढायला वाकला नाही, थंडीमध्ये पडलेला आहे, पावसात पडलेला आहे, उन्हामध्ये उघड्यावर पडलेला आहे. आणि मग या माणसाचा गुन्हा काय? त्याला आमच्याबरोबर जगण्याचा अधिकार आहे की नाही? तो आमच्यासारख्या घरामध्ये का राहू शकत नाही? आणि म्हणून अशा प्रत्येक गरीब माणसाला घर असलं पाहिजे, ही भूमिका मोदीजींनी त्या ठिकाणी मांडली. आणि म्हणून गरिबाला जर वरती आणायचं असेल, त्याचा आर्थिक स्तर उंचवायचा असेल, त्याला आमच्या सर्वसामान्य माणसाबरोबर राहायचं असेल, तर त्याला सुद्धा घर असलं पाहिजे. ही भूमिका मोदींनी घेतली आणि त्या घरकुलाच्या माध्यमातून आपण बघत असाल, आपल्याकडे सुद्धा अनेकांची घराची कामं सुरू असतील, अनेक जण त्या घरामध्ये गेले असतील, दिले सगळ्यांना घरं. आता सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, जो झोपडीत राहत होता गावाच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये, आता त्याचं सुद्धा घर झालेलं आहे. त्याला जागा असेल त्याच्या जागेत बांधा, जागा नसेल शासनाची जागा द्या, शासनाची जागा नसेल त्याला जागा विकत घेऊन द्या, त्या पैसे जागेचे विकत घेतले पैसे शासन त्या ठिकाणी देईल. पण कोणीही माणूस असा असता कामा नये, कुठलंही कुटुंब असं असता कामा नये की त्याला घर नाही म्हणून, प्रत्येकाला घर. ही भूमिका पंतप्रधान मोदींनी घेतली आणि आज कोट्यावधी लोकांची घरं त्या ठिकाणी बांधली जात आहेत, कोट्यावधी लोक घरामध्ये राहायला गेलेले आहेत. गरीब माणूस आहे, 20 रुपये डिमांड नोटमध्ये प्रत्येकाच्या घरी लाईट, आता प्रत्येकाच्या घरी पाणी, प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी, प्रत्येकही गाव असं तर हिंदुस्थानामध्ये राहणार नाही की त्याच्या घरापर्यंत पाणी जाणार नाही. सगळ्यांना पाणी आणि घरापर्यंत नळ त्याच्या गेला पाहिजे, स्वच्छ पाणी त्याला मिळालं पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, ही शासनाची भूमिका त्यामागची. आणि म्हणून मित्रांनो, देश बदललेला आहे, देश बदलत चाललेला आहे. 10 वर्षामध्ये हे चित्र बदललेलं आहे, पूर्वीसारखं तर काही राहिलेलं नाही. आणि म्हणून अनेक योजना, मला सांगायला बसलं तास 2 तास लागतील एवढ्या योजना. 12 बलुतेदार आहेत, सोनार आहेत, मिस्त्री आहेत, लोहार आहेत, पंचाळ आहेत. तुम्ही कधी विचार केला का तुम्हाला घर बांधण्यासाठी तर कर्जसुद्धा मिळतं, मोफतसुद्धा तुम्हाला घर बांधून मिळतं आहे. तुम्हाला मोठ्या मोठ्या पेट्या दिल्या सगळ्या साहित्यासाठी, अगदी हेल्मेटपासून बुटापासून सगळं तुम्हाला त्या ठिकाणी साहित्य दिलं, टोपल्या दिल्या, कुदळ दिले, फावडे दिले. असं कधी तुम्ही विचार तरी केला होता का? पण मोदींनी दिलं, ते करतायत. आणि म्हणून अशा अनेक योजना या ठिकाणी शासनाने आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये दिले केंद्र सरकारने, 6,000 रुपये राज्य सरकारने दिले, 12,000 रुपये अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जात आहेत आणि डायरेक्ट जात आहेत. तुमचे पगारसुद्धा डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. 1500 रुपये आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातात. माझी लाडकी बहीण, गेल्याच आठवड्यामध्ये 15 दिवसापूर्वी आम्ही निर्णय घेतला की आमच्या भगिनींना सुद्धा काहीतरी खर्चा पाण्याला त्या ठिकाणी पैसे असले पाहिजे.
त्याच्या खिशामध्ये काहीतरी पैसे असले पाहिजे. आणि म्हणून 1500 रुपये महिना, 18,000 रुपये वर्षाला आता आमच्या प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी मिळणार आहे. ते 1500 रुपये येत्या 17 तारखेला, कधी आपले 19 तारखेला, येत्या 19 तारखेला त्या ठिकाणी रक्षाबंधन आहे. आणि म्हणून आपल्या योजनेचं नाव आहे माझी लाडकी बहीण. आणि म्हणून या बहिणीला या 19 तारखेपासून दर महिन्याला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये न चुकता त्या ठिकाणी येणार आहे. न रुपये दरवर्षी आपल्याला महाराष्ट्रामध्ये लागणार आहेत. 3 कोटी महिला भगिनींना आम्ही त्या ठिकाणी 1500 रुपये त्या ठिकाणी तिच्या खात्यामध्ये देणार आहोत. आणि म्हणून मला वाटतं एवढी चांगली योजना सरकारने तुमच्यासाठी या ठिकाणी आणलेली आहे. महिलांसाठी तर प्रवास आहे 50%मध्ये, एसटीचा प्रवास तुम्हाला 50%मध्ये. आता एसटीमध्ये जिकडे पहा तिकडे नुसत्या महिलाच महिला दिसतात, माणसं दिसतच नाही. जागा जी ठेवली आमच्यासाठी. लग्न आहे, घरचा माणूस होतो, जाय तूच लग्नात. साखरपुडा आहे, तूच जाय. कोणाला पाहायला जाणार दवाखान्यात, तूच जाय. मौत झाली, तूच जाय. काय तूच जाय काय? सगळ्या महिलांना काम लागून गेलं आमच्या. का बरं तो अर्ध्या तिकिटात काम होतंय ना, कशाला परत खर्च करायला लागते बरं जाय. 100 रुपयाचं काम 50 रुपयात होतंय ना, पाठवून दिलं. आता 1500 रुपये दिले, वरून लग्नाला बी वरून आहेर बी तूच कर 1500 रुपयातला. इतकं चांगलं सरकार तुम्हाला कधी भेटेल का? हे गरिबाचं सगळं काळजी घेणारं सरकार आहे. आणि म्हणून अशा अनेक योजना, मग महिला परित्यक्ते आहेत त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी 1200 रुपये देतोय, 1500 रुपये देतोय. वृद्ध कलावंत आहेत त्यांना त्या ठिकाणी देतोय. लहान मुलं आहेत ती अनाथ आहेत त्यांना आपण मदत करतोय. अशा अनेक योजना आता आपण या ठिकाणी, या योजना सर्व धर्मियांसाठी आहे, या काही ठराविक लोकांसाठी नाही आहे की या समाजाला आहे का त्या समाजाला आहे का या वर्गाला आहे का त्या वर्गाला आहे. या सगळ्या योजना 100% सगळ्या समाजांसाठी सरकारने त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आपण जास्तीत जास्त या योजनांचा या ठिकाणी लाभ घ्यावा. अनेक योजना सांगता येईल. शेतकऱ्यांसाठी तर योजना आणल्या. आता वीज माफ झाली आपल्याला, 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत पंप आहे. शेतकरी इतके त्रासलेले होते. माझ्याकडे काल एक जणाला म्हणे, भाऊ मला 16 लाख रुपये माफ झाले म्हणे. मग 16 लाख? हा म्हणे, मागचं बिल माफ झालं. म्हटलं तुला भरलं नाही का? नाही, मला माहीत होतं म्हणे माफ होणार म्हणून मी भरतच नव्हतं वर्षानुवर्ष म्हणे. शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. महिलांसाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी पंतप्रधान मोदींची भूमिका जी की आणि सर्वात आधी महिलांना सक्षम करा. आणि म्हणून आता पार्लमेंटमध्ये सुद्धा 33% आरक्षण पार्लमेंटमध्ये हे त्या ठिकाणी आपण आणलेलं आहे. आता महिलाही खासदार झाल्या पाहिजेत, त्यांचा सुद्धा अधिकार आहे, त्यांचा सुद्धा सहभाग देशाच्या विकासामध्ये तेवढाच असला पाहिजे. ही भूमिका माननीय पंतप्रधानांची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून 33% आरक्षणाचं पहिलं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून महिलांचा सहभाग सगळ्या ठिकाणी वाढला पाहिजे. मग ग्रामपंचायतमध्ये वाढला पाहिजे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा, महिला पुढे आल्या पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे. त्यासाठी.